जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एकाच विषयावर परत परत व्हिडिओ बनवणे मी सहसा टाळतो, पण कधीकधी काही विषय इतके महत्त्वाचे असतात की एकदा आपण बोलून दिल्यावर त्या विषयावर परत काही नवीन प्रश्न घेऊन काही लोक आलेली असतात, काही आक्षेप घेऊन ते आलेले असतात आणि प्रत्येकाला त्या आक्षेपांना उत्तर देत बसण्यात वेळ वाया घालवल्यापेक्षा एक असा व्हिडिओ बनवून ते संपूर्ण आक्षेप खोडून काढणे हा चांगला उपाय राहतो. मला पहिल्यांदा या गोष्टीचं ज्ञान झालं की आपल्या देशात, भारतात भाजप समर्थक हे प्रचंड प्रकांड पंडित आणि धर्मज्ञानी आहेत, त्याचं पहिल्यांदा मला ज्ञान झालं. धर्म या विषयावर ज्या पद्धतीच्या पोस्ट, ज्या पद्धतीचं लिखाण, ज्या पद्धतीचं वक्तव्य आणि भाष्य हे धर्मपंडित करत आहेत, संघ भाजपाचे धर्मपंडित, त्यांचं अगाध ज्ञान बघून मी म्हणजे नतमस्तक झालोय त्यांच्या ज्ञानापुढे. कोण शंकराचार्य, काय शंकराचार्य, त्यांची काय लायकी, त्यांची काय पात्रता, या शंकराचार्याचं थोबाडच मला पाहावंसं वाटत नाही, याला काय समजतं, आम्हाला तर शंकराचार्य कोण होते माहीतच नाही. इथून ते शंकराचार्य असं काहीच नसतं. कुठेही धर्मग्रंथांमध्ये सनातन वैदिक धर्माला सर्वोच्च पद आहे असा उल्लेख नाही. शंकराचार्य हे पद हे स्वयंघोषित शंकराचार्य आहे, शंकराचार्य पदासारखं असं काहीच नसतं. इथपर्यंत हा प्रवास आला. अत्यंत घाण खालच्या भाषेत टुकार पद्धतीने शंकराचार्यांना ट्रोल करायला या लोकांनी सुरुवात केली. एखादी माहिती माझ्यापर्यंत पोहोचली नाही याचा अर्थ ती गोष्टच अस्तित्वात नाही, अशा पद्धतीचे हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे जे स्कॉलर आज जी पोपटपंजी समाज माध्यमांवर करत आहेत. मी खूप संयम बाळगण्याचा प्रयत्न करतोय. अगाध अज्ञान, प्रचंड अज्ञान आणि स्वतःला मी मला काय ते सगळं समजतं या आविर्भावात जे लिहिलं जातंय, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी काय आहे, कोणी काय आहे, आणि स्वतः मी जसं काही ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत, भागवत पुराण, चारी वेद कोळून प्यालोय अशा पद्धतीचं जे येऊन पुढे बोलत आहेत शंकराचार्य परंपरेवर जे गलिच्छ टीका टिप्पणी, हे धर्मांतरण होत असताना कुठं होते, यांनी धर्मासाठी काय केलं, अरे तू काय केलं रे, घरच पोचलंस ना आतापर्यंत, लोकांना व्यवहार केला, धंदा केला, व्यवसाय केला, नोकरी केली, घरच पोचलं ना, तू काय केलंय धर्मासाठी? आमरण सलिंग संन्यास घेतलेल्या एका व्यक्तीने धर्मासाठी काय केलं हे विचारायची पात्रता, लायकी, अधिकार आपला आहे का? आणि ते तुझ्या घरी तुला रिपोर्ट सादर करायला येतील का रे बाबा? तुडून शिव्या येत आहेत आणि देतो, देणार सुद्धा आहे मी. अरे भडव्या, तुझ्या घरी शंकराचार्य रिपोर्ट सादर करायला येतील का मी धर्मासाठी हे केलं सांगायला? तुझी पात्रता आहे का? पाचशे वर्षानंतर राम मंदिर होतं याचा आनंद आहे काय? शंकराचार्यांना आनंद नाही? कुठला मुद्दा तुला शंकराचार्यांचा खटकलाय? कशा पद्धतीची शंकराचार्यांनी मांडणी केली आहे, काय कारणं दिली आहेत, ते सबबी खोडून काढ चांगल्या सभ्य भाषेमध्ये. तू पात्रता शोधतोयस शंकराचार्यांची. चला आता आपण एका एका विषयावर घेऊ आणि एक एक विषय घेऊ की कशा पद्धतीने शंकराचार्य हे पदच नाही, इथून आपण सुरुवात करू.
इतरही परंपरा आहेत. मला एका जणांना खूप मोठा मेसेज पाठवला, अशाच एका प्रकांड धर्मपंडिताने तो मेसेज बनवला होता की शंकराचार्यासारखं काही पदच वगैरे नसतं सनातन धर्मामध्ये. त्याच्यावर आपण भाष्य करू की शंकराचार्य सर्वोच्च पद का, त्या पदाची गरिमा सर्वोच्च का आहे, तिथून आपण सुरुवात करू. काही जण म्हणतात ते शंकराचार्य वेगळे होते, हे शंकराचार्य, हे आर्य समाजी लोकांनी हा भेद निर्माण केलेला आहे. ही जी आज आपण ब्रिगेड, वामपंथी, डावे सगळी जी हत्या झाली, हत्या झाली, हत्या झाली म्हणतात, कोणताही महापुरुष त्याची हत्या झाली आणि ती ब्राह्मणांनी केली, ह्याची ह्याचं चलनच सर्वप्रथम आर्य समाजाने आणलं. तुम्हाला आर्य समाजाबद्दल काहीही माहिती नाही आहे. आज जेवढेही दावे मिटकरी करतो की ही सगळी बौद्ध मंदिरे होती, हिंदू धर्मामध्ये मंदिर वगैरे नसतं, हे जे वामपंथी हे जे सगळे दावे करतात, टिळा लावण्याची पद्धत नसते वगैरे वगैरे, ह्या जे सगळेही जे दावे आज वामपंथी, डावे आणि लिबरल्स करतात ते सगळे दावे खूप वर्षांपूर्वी, हिंदू हा शब्दच नाही, शिवी आहे, हे सगळे आर्य समाज करून बसलेला आहे. हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही आर्य समाजाचा अभ्यास करा. सर्वप्रथम शंकराचार्यांची हत्या झाली ही बाब, म्हणजे हत्या करतात ब्राह्मण ही बाब सर्वप्रथम इंट्रोड्यूस केली ती आर्य समाजाने केली. त्याच्यानं आर्य समाजी लोक सुद्धा शंकराचार्यांवर कायमस्वरूपी टीका टिप्पण्या करत असताना मी बघतो. बऱ्याच समाजाची, बऱ्याच वेगवेगळ्या पंथाची, बऱ्याच वेगवेगळ्या याची लोक शंकराचार्य परंपरेवर टीका करताना आपण बघतो. आज आपण सगळे ते मुद्दे घेऊ एक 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 वन बाय वन. सर्वप्रथम शंकराचार्य ही परंपराच नाही, ही हा ही जी भाषा वापरल्या जात आहे की असं कुठलंही सर्वोच्च पद धर्मामध्ये नाही, तर त्याचं उत्तर हे आहे की ज्या पद्धतीने आपल्या इतर पंथांमध्ये, इतर सगळ्या याच्यामध्ये जे कल्ट आपले वेगवेगळे सेक्टमध्ये जो आपला धर्म डिवाइड झालेला आहे, त्या सर्वांनी शंकराचार्यांच्याच गादीला का मानावं, याचं कारण आपल्याला बघणं गरजेचं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हे श्रीकृष्णांनी का म्हटलेलं आहे की जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल, आणि ज्यावेळी धर्माला ग्लानी आली आणि संपूर्ण भारतीय उपखंडामधून हा सनातन वैदिक धर्माचं उच्चाटन होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, तेव्हा मीमांसेचा आधार घेऊन कुमारिल भट्ट यांनी ज्या पद्धतीने बौद्ध तर्क वितर्क खोडून काढण्यास सुरुवात केली, ती कथा तुम्हाला कदाचित माहीत आहे नाही, मी इथे सांगत बसणार नाही. मग बौद्ध गुरूंनीच, धर्मगुरूंनीच त्यांना आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं की तुम्ही गुरुद्रोह केला वगैरे वगैरे, आणि त्यांनी स्वतःचं शरण रचलं. तेव्हा जेव्हा शंकराचार्य आणि कुमारिल भट्ट यांची भेट झाली आणि तेव्हा कुमारिल भट्ट यांनी मंडन मिश्र यांच्याकडे चर्चेसाठी, शास्त्रार्थासाठी कोणाला पाठवलंय? आदिगुरु शंकराचार्यांना पाठवलंय. आणि आदिगुरु शंकराचार्यांनी ती चर्चा जिंकून ज्या पद्धतीने धर्माच्या पुनर्स्थापनेचा ध्वज हातात घेतला आणि नंतर संपूर्ण भारत भ्रमण करून चार आम्नायपीठांची स्थापना केली, सर्व बौद्ध तार्किकांना त्यांच्या शास्त्रार्थाने हरवलं आणि परत धर्माची पुनर्स्थापना केली. त्यामुळे आजही आपल्या डोळ्यांनी जेवढेही पंथ दिसत आहेत, जेवढेही शाक्त असो, शैव असो, नाथ संप्रदाय असो, दत्त संप्रदाय असो, वारकरी संप्रदाय असो, हे सगळे पंथ जिवंत राहण्याचं एकमेव कारण म्हणजे ते आहेत शंकराचार्य. तुम्हाला नसेल अभ्यास, इतिहासाचा अभ्यास करा, बाष्कळ फालतू बळबळ करू नका. एक गुरु एक शिष्य परंपरा होती नाथ संप्रदायामध्ये. या एक गुरु एक शिष्य परंपरेला म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओढला गहनी प्रती, गहनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवे सारच उजविले. माऊली ज्ञानोबा रायांपर्यंत ही जी परंपरा आलेली आहे यामध्ये एक गुरु एक शिष्य परंपरा आहे. आणि ही एक गुरु एक शिष्य परंपरा ज्या नाथ संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायाचा मी प्रचंड आदर करतो, मी स्वतः नाथ संप्रदायाचा पाईक आहे, अभ्यासक आहे, पण तरी सुद्धा मी शंकराचार्य परंपरेला एवढं का मानतो? कारण की एक गुरु एक शिष्य परंपरा माऊली ज्ञानोबा रायांपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा आदिगुरु शंकराचार्यांचं खूप मोठं योगदान आहे. कारण की एक गुरु एक शिष्य परंपरेतून आपला एवढा मोठा धर्म कसा टिकला असता. ही जी संन्यासा संन्यासांची ही जी प्रचंड मोठी परंपरा आहे हे चार आम्नाय पीठांची, मग अरण्य असो, गिरी असो, पुरी असो, गोसावी असो, ह्या जेही नावं लावून हा भारती असो, ह्या ज्याही नावाच्या संन्यासी परंपरा दिसतात, ह्या संन्यासी परंपरा कोण सुरू केल्या भारतामध्ये? ह्या आदिगुरु शंकराचार्यांनी सुरू केल्या बाळांनो. त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे की हे जे नागा साधूंची फौज उभी करण्याचं काम कोण केलंय, हे सुद्धा शंकराचार्यांनी केलेलं आहे. या धर्माचं पुनरुत्थान पुनर्स्थापना करण्याचं जे महान कार्य आदिगुरु शंकराचार्यांनी केलं आहे, म्हणून प्रत्येक जिवंत हिंदूच्या आदरस्थानी सर्वोच्च गादी ही शंकराचार्यांचीच आहे. बाळांनो, अभ्यास करा, शंकराचार्य परंपरेवर उलट सुलट बोलण्याच्या पूर्वी अभ्यास करा. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, तुका तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य. मग हे जे आचार्य आहेत ज्यांना दंडवत जगद्गुरु तुकोबाराय करतात, हे शंकराचार्यच परंपरा कशावरून, याचं सुद्धा तुम्हाला प्रमाण देतो. आणि प्रमाण सुद्धा मी धर्मशास्त्रांमधलं देत नाही, तुम्हाला जे आर्किओलॉजी किंवा जे तुम्हाला तत्ववेत्ते दार्शनिक या लोकांची उदाहरणं पाहिजे असतात त्याच्यातलेच एक प्राध्यापक हिम्मत सिन्हा, जे कुरुक्षेत्राच्या संस्कृती भारतीय संस्कृती विभागाचे प्रमुख होते आणि चार वर्ष ज्यांनी Indian Council of Philosophy Indian Council of Philosophical इन्स्टिट्यूशनचं ज्यांनी चार वर्ष ज्यांनी बहुमानाचं पद भूषवलेलं आहे, त्या हिम्मत सिन्हांच्या एक तुम्हाला मत इथं मांडलेलं मी तुम्हाला सांगतोय की त्यांनी आचार्य कशाला म्हणावं याच्याबद्दल एक भाष्य केलेलं आहे आणि सोबतच त्यांनी नाथ परंपरेवर सुद्धा एक भाष्य केलेलं आहे. दोन्ही मतं मी तुम्हाला इथं सांगतो की हे शंकराचार्य परंपरा कशी महत्वाची आहे. आचार्याचा अर्थ तोच आचार्य ज्या आचार्य जी व्यक्ती प्रस्थानत्रयीवर भाष्य करू शकते.
त्याच व्यक्तीला आचार्य म्हटलं जाते. प्रस्थानत्रयी काय आहे तर हे जे वैदिक सिद्धांत जो आहे आपला अद्वैत वेदांत, या अद्वैत वेदांताचा जो मौलिक सिद्धांत आहे ती प्रस्थानत्रयी आहे. न्यायशास्त्राचा जो मौलिक किंवा बेसिक जो सिद्धांत आहे तो काय आहे तर ते न्यायशास्त्र आहे. पतंजली योगाचा योगसूत्र आहे. पण ज्या आपण अद्वैत वेदांताचं वर शंकराचार्यांनी भाष्य केलंय, जे आपण सगळे मानतो, त्या अद्वैत वेदांताचा जो मौलिक सिद्धांत आहे, जो त्याचा बेस आहे, ते आहे प्रस्थानत्रयी. या प्रस्थानत्रयीमध्ये भगवद्गीता येते, उपनिषद येतात आणि ब्रह्मसूक्त येते बादरायण ऋषींचं. याच्यावर जो भाष्य करू शकतो त्यालाच आचार्य म्हटलं जातं. म्हणजे त्याच परंपरेला आचार्य परंपरा म्हटल्या जाते आणि तीच आचार्य परंपरा ही शंकराचार्यांची परंपरा आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय जे दंडवत आचार्य म्हणतात ते शंकराचार्य परंपरेलाच दंडवत करतात. म्हणून सगळ्या समस्त वारकऱ्यांना शंकराचार्य परंपरा ही आदरस्थानी आहे, शिरोधार्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नाथ संप्रदायामध्ये मच्छिंद्रनाथांचा एक कथा येते, भाग मच्छिंद्र गोरखाया ही फेमस कथा तुम्ही ऐकली असेल. उत्तरेत तुम्ही गेल्यानंतर ही कथा कशी होती तर कदलीवनामध्ये मंगला आणि कमला नावाच्या दोन बहिणी होत्या. त्यांनी मच्छिंद्रनाथांवर काय भुरळ घातली, ते प्रभावित झाले आणि तिथे ते पंचमकार मदिरा, मांस, मैथुन, मत्स्य आणि मुद्रा याच्या आहारी गेले. आणि त्यानंतर गोरक्षनाथांनी येऊन पहिल्यांदा इतिहासातली ही अशी घटना घडली की शिष्याने गुरुला तिथे उपदेश केलेला आहे आणि तिथे ते भाग मच्छिंद्र गो गोरख आहे ही प्रसिद्ध कथा उत्तरेकडे ही मानल्या जाते. हे कमला आणि मंगला कोण होत्या हो? ह्या कमला आणि मंगला ह्या तंत्र संप्रदायाच्या होत्या, पण तांत्रिक संप्रदायाच्या म्हणजे भारतीय तंत्र संप्रदायाच्या नव्हत्या त्या, म्हणजे हिंदू तंत्र संप्रदायाच्या किंवा वैदिक तंत्र संप्रदायाच्या नव्हत्या, तर ते बौद्ध तंत्रयानाच्या त्या पाईक होत्या. आणि त्याच्यामुळे बौद्ध तंत्रयानाचा प्रभाव मच्छिंद्रनाथांवर सुद्धा पडला. तर सामान्यांची काय बिछाद आहे? या सगळ्या तंत्र संप्रदायापासून ते हीनयान असो, महायान असो, ज्या सगळ्या या सगळ्या फिलॉसॉफीला ज्यांनी धूळ चारली ते म्हणजे आदिगुरु शंकराचार्य, हे त्यांचं महात्म्य आहे. नाही तर आज आपण कुठल्या थराला असतो, काय करत असतो, क्षात्र तेज लोप पावलेला आपला समाज आज कुठे असता, कोणाचा मांडलिक असता, कोणाचा गुलाम असता, हे आपण सांगू शकत नाही. आणि आज जे तुम्ही इतर परंपरांच्या बद्दल भाष्य करताय की आम्ही ती परंपरा मानत नाही, ते आज कुठलं कटोरं हातात घेऊन काय करत असते हे सांगता येणार नाही. शंकराचार्य परंपरेवर भाष्य करण्याच्या अगोदर थोडासा इतिहासाचा अभ्यास करा, इतिहासात डोकावून बघा, चांगल्या चांगल्या महान व्यक्तींचे पुस्तकं वाचा. कुठला तरी टप्पर छाप एखादा कोणीतरी येतो तो सांगतो की शैवांना शैवांच्या डोक्यावर कोणीतरी वैष्णवांना आणून बसवलंय, कुठला ढवळेकर पवळेकर येतोय आणि त्याच्या टिमक्या आम्ही मिरवतोय आणि स्वतःला इतिहासकार वगैरे समजतोय. अरे बाबा, त्याच्यापेक्षा मोठ्या लोकांचं वाचा, धर्मशास्त्राचा अभ्यास करा, हिम्मत सिन्हांचं वाचा, चांगले चांगले आपल्या इथं राची ढेरे असो किंवा इतर किती बाळशास्त्री हरदास असो, पांडुरंग शास्त्री आठवले असो, यांचं तुम्ही वरदानंद भारतींचं साहित्य तुम्ही वाचा ना, त्यामध्ये तुम्हाला कुठल्या कशा पद्धतीच्या परंपरा सापडतात त्याच्यावर तुम्ही भाष्य करा. कुठल्या तरी पिवळ्या पुस्तकातून तुम्ही वाचून आम्हाला शिकवताय का? आज वामपंथींची भाषा मला भाजप भक्त बोलताना दिसत आहेत. कोणते शंकराचार्य, कुठले शंकराचार्य, आम्ही त्यांना ओळखत नाही, अशांना फाट्यावर मारायला शिका, इतकी घाण भाषा वापरत आहेत, उर्मट आहेत आणि मी तर यांना काहीच समजत नाही, कोलतो वगैरे, कोलायची भाषा. अरे तुझी पात्रता आहे का, तुझी लायकी आहे का शंकराचार्यांना कोलायची? अरे आपण काय करतोय?
भक्ती ज्ञान वैराग्याच्या गप्पा एक जण करतो. अरे भक्ती ज्ञान वैराग्य समजतं का? अठ्ठावीस वेळ, अठ्ठावीस दिवस नाही आणि अठ्ठावीस दिवसातून दोनदा नाही, अठ्ठावीस वेळ फक्त. तीस दिवसाचा महिना जर पकडला ना, फक्त अठ्ठावीस वेळ भोजन घेतो मी, फक्त अठ्ठावीस वेळ. आणि त्याच्यात दोन एकादशी येतात, दिवसातून एकदा जेवण करतो मी. वैराग्याच्या बाता करत नाही रे, कारण की मला माहिती आहे मी अजून कुठेच नाहीये, मी कुठेही पोहोचलेलो नाहीये. आणि तू साल्या विकेंडला दारू पिऊन तू तू भक्ती ज्ञान आणि वैराग्य शिकवतोय का लोकांना? अजून एक आमचे एक मित्र लिहितात की काळाराम मंदिराचा संघर्ष बघा, तेव्हा जर का या शंकराचार्यांनी मोकळ्या मनाने म्हटलं असतं तर आज आपल्याला रिझल्ट दिसतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. अच्छा, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना मंदिरात प्रवेश भेटला असता तर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला नसता, अशी असं म्हणणं आहे. मग बाळा तुला परत अभ्यासाची गरज आहे, परत आंबेडकर साहित्य सुरुवातीपासून वाच, परत वाच, परत वाच आणि मग सांगा मला काय. म्हणजे एकांतात आपण दोघं जण असताना तू मला सांगतोस की काही केल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थांबले नसते. आर्य समाजी लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांचा इतका अनुनय केला, त्यांनी कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सावरकरांच्या त्या पतित पावन मंदिराला समर्थन दाखवल्याचं मला एक वाक्य दाखवावं कुठंतरी लिहिलेलं. मंदिरामध्ये प्रवेश हाच जर का उद्देश असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर मग तर झालं, मग तर हसत खेळत सगळ्यांनी त्यांना दिला असता. धम्म स्वीकारण्याच्या मागची त्यांची जी बहुत कारणं आहेत, खूप सारी कारणं आहेत, त्यांचा तुम्ही परत अभ्यास करा. शंकराचार्यांच्या डोक्यावर खापरं फोडू नका की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म स्वीकारला, त्याची वेगवेगळी कारणं आहेत. खूप लोकांनी अनुनय केलेला आहे त्यांचा, तरी सुद्धा त्यांनी धर्म सोडलेला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला परत इथे एकट्यात बसल्यानंतर मला म्हणायचं की नाही नाही ते तर आंबेडकरांनी स्वीकारलं असतं, काही केलं असतं तर, आणि इकडे बाहेर येऊन पोस्ट टाकायची, फक्त काय भाजप तुझ्या घरी धान्याचे पोटे पाठवतो का, फक्त shankaracharya परंपरेवर टीका करायची म्हणून तू हे करतोयस का? असे जे भडवे तमाम आहेत जे आज shankaracharya परंपरेवर वेगवेगळ्या पद्धतीने भाष्य करत आहेत, त्यांनी लक्षात घ्यावं की आज तुमच्या असं असं काही नाही, अशी सर्वोच्च गादी नसते. कुठला कुठल्या शाळेत शिकतो बाळा तू, कुठं जातोस तू, काय शिकतोयस, पिवळी पुस्तकं वाचतोयस, कोणाचं अध्ययन करतोयस तू? अशी कुठली सर्वोच्च गादी नाही. आज शंकराचार्यांनी ज्या पद्धतीने पुढे येऊन सांगितलेलं आहे, पत्रकं जाहीर केलेली आहेत की ते तिथे त्यांनी त्या कार्यक्रमाला त्यांना काय यायचं नाही, तुला पटलं नाही तू बोलू शकतो की मला हे पटलं नाही शंकराचार्यांचं, तसं तेही म्हणण्याचा अधिकार आणि पात्रता आपली नाहीये, पण म्हणू शकतो. पण भाषा कुठला तरी वकील लिहितो की ह्या शंकराचार्यांनी धर्मांतरणाच्या वेळेस काय, आता ऐका करपात्री महाराज, मला तुम्ही उत्तर द्या, करपात्री महाराज किती दिवस उपोषणावर बसलेले होते गोर गोवंश हत्याबंदीसाठी? याचं उत्तर तुम्ही मला द्या. अविमुक्तेश्वरानंदांवर कोणी लाठीचार्ज केला? मायावतींनी लाठीचार्ज केला होता. का लाठीचार्ज केला होता, कुठल्या कारणासाठी? ज्यावेळी अविमुक्तेश्वरानंद म्हणत होते की मला काशी विश्वेश्वराच्या शिवलिंगाची उपासना करायची आहे, पूजा करायची आहे, तेव्हा प्रत्येक मशिदीत शिवलिंग शोधू नका म्हणणारे मोहन भागवत जे तुमचे होते, त्यावर तुम्ही कधी भाष्य केलंय का? तेव्हा तुम्ही म्हटलं का की अविमुक्तेश्वरानंदांचं बरोबर आहे म्हणून? तुम्ही पाठ तुम्ही पाठराखण केली का त्यांची, शंकराचार्यांची? आज ऐंशी वर्षाच्या वरते वय झालेले निश्चलानंद सरस्वती जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते, पैठणला होते, आळंदीला होते, पुण्यात होते, तुमच्यातलं कोणी बसलं का त्यांच्या धर्मसभेत जाऊन? सोशल मीडियावर ते वाजागाजा करत नाहीत आणि प्रेसमध्ये येत नाही आणि न्यूज रिपोर्ट्समध्ये येत नाहीत, म्हणजे ते धर्मासाठी काही करत नाहीत हे तुम्हाला कोणा सांगितलं बाळांनो?
अरे यांनी काठ्या खाल्लेल्या आहेत, यांनी तुरुंगवास भोगलाय. निश्चलानंद सरस्वती किती काळासाठी तुरुंगात होते हे तुम्हाला माहिती आहे का? यांनी काय केलं धर्मासाठी? अरे भोसडीच्या तुझ्या घरी येऊन रिपोर्टिंग करतील का ते, मी धर्मासाठी हे केलंय ते केलंय म्हणून? तू शोध, तू पाठलाग कर, तू पाठपुरवठा घे की शंकराचार्यांनी धर्मासाठी काय केलंय ते. आंडू पांडू गिल्ली दांडू साले चार पुस्तकं नाहीत वाचले, तुम्ही शंकराचार्यांना शिकवायला निघालात. राम मंदिर होतंय, आनंदाची बाब आहे, खूप याची बाब आहे, अभिमानाची बाब आहे. याचा अर्थ असा नाही रे की तुम्ही बेछूट झालात, मोकळे झालात, भाजप म्हणेल तोच धर्म आहे अशातला भाग नाहीये. ते पाच एकराची जागा जी दिलेली आहे, ती जी पाचर मारून ठेवलेली आहे, हिरवी पाचर, भविष्यात त्याच्याबद्दल काय आहे? दोन हजार सोळामध्ये मग ते कलम तीनशे सत्याहत्तर असो, पॉनबंदी असो, प्रत्येक विषयावर प्रत्येक विषयावर निश्चलानंद सरस्वतींनी त्यांचं मत मांडलेलं आहे, मत प्रदर्शित केलेलं आहे. धर्माशिवाय नैतिक अधिष्ठान असू शकत नाही. आज तुम्ही कितीही ऑर्थोडॉक्स म्हटलं आणि कितीही तुम्ही ट्रेडिशनल म्हटलं, ट्रॅड्स वगैरे म्हटलं, तरी सुद्धा लक्षात ठेवा, ह्या लोकांचं अस्तित्व या समाजामध्ये खूप गरजेचं आहे. धर्माच्या मौलिक तत्वांना तिलांजली देऊन तुम्ही पुढे जाऊ पाहतात. शंकराचार्यांनी त्या मंदिराला, त्या प्राणप्रतिष्ठेला विरोध दाखवला, तुमचं काय काम आहे? ती मोठी गादी आहे, आदर ठीक आहे, आम्ही ना त्यांना काय समजतं, ते उर्मट आहेत आणि कशाला विघ्न संतोषीपणा. लोकानुनयासाठी मला बरेच लोकांनी म्हटलं, लोकांना चांगलं वाटतंय की लोकांच्या आनंदाचा तरी विचार करायला पाहिजे. अहो, लोकांना तर छत्रपती शिवाजी महाराजांना सेक्युलर दाखवलं तरी चांगलं वाटतंय. लोकांना तर हिंदू मुस्लिम एकता, गंगा जमुनी तहजीबही खूप चांगली वाटती आहे. लोकांना लव जिहादही खूप चांगला वाटतोय. लोकांना तर घरात बसून मटण खायला, बिर्याणी खायला एकादशीला ते पण चांगलं वाटतंय. धर्म लोकानुनयासाठी असतो का? लोकेशना, दारेशना, वित्तेशना या तिन्ही गोष्टींच्या बाहेर असलेली ती shankaracharya. शंकराचार्यांनी झोपडीत राहावं, गावाच्या बाहेर त्यांनी राजकारणात बोलू नये. तुला कोण सांगितलं भामट्या? राजदंडाच्या वरती धर्मदंड असला पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. आपल्या धर्माला सामाजिक बांधिलकी ही आदिगुरु शंकराचार्यांनी दिलेली आहे आणि तीच परंपरा ते राखत आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला सगळ्या गोष्टींचा सारासार अभ्यास करावा लागेल. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला माझ्यासाठी उत्तर, माझ्याकडे उत्तर आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्यांनी आमच्यासाठी काय केलंय याच्यापेक्षा आम्ही त्यांच्यासाठी काय केलंय. आम्ही किती लोक तुमच्यातली जी आज बाष्कळ बडबड करतायत, किती लोक गेलीत हो पूर्वीच्या शंकराचार्यांना भेटायला, कधी कधी गेलीत आपल्या अविमुक्तेश्वरानंदांना भेटायला, कधी गेलीत त्याच्या आधीचे जे होते स्वरूपानंद सरस्वती त्यांना भेटायला, शृंगेरी मठात तुमच्यातली कधी काही लोक गेलीत का? चारी पीठांना कधी तुम्ही दर्शन दिलंय का? भेट सॉरी भेट दिली आहे का? दर्शन घेतलंय का कधी? इथं बसून फुटाने फोडताय, भक्ती ज्ञान आणि वैराग्याच्या गप्पा करताय, हा लोकानुनयाच्या गप्पा करताय. पाचशे वर्षांनी, अरे चांगली गोष्ट आहे ना, राम येतात पाचशे वर्षांनी, आनंदाची गोष्ट आहे. शंकराचार्यांना ते त्यांनी त्याच्यात काहीतरी शास्त्रीय त्यांची दुमत झाली, हो शंकराचार्यांचा आदर आहे पण आम्ही मंदिरात जाणार आहे, ही भूमिका तुम्ही घेऊ शकले असते. इथं बसून तुम्ही शेंगा झाडताय, लायकी नसलेले पानचटल्या गोष्टी तुम्ही इथं बसून करताय. लाजा वाटतात का तुम्हाला धर्मावर भाष्य करताना?
अरे चार धर्माच्या गोष्टी शिका, घरी ज्ञानेश्वरी गाथा आणा, थोडं वाचत चला आणि मग समजेल तुम्हाला की धर्म राखण्यासाठी धर्ममार्तंडाची, धर्मपंडितांची काय आवश्यकता असते. एथ वडील जय जय करते तया नाम धर्म ठेवती, एर तो अनुष्ठती सामान्य सकळ. वडीलधाऱ्या माणसांना शिवीगाळ करून तुम्ही आज धर्म टिकवायला निघालात. कुठला धर्म आहे रे तुमचा? लाजा वाटू द्या. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.